जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात स्वस्त आणि सर्वात जास्त मायलेज देणाऱ्या सात गाड्यांबद्दल माहिती बघणार आहोत, ज्या तुम्ही 2025मध्ये घेऊ शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. निसान मॅग्नाईट ही गाडी 1 लिटर पेट्रोल इंजिनमध्ये येणारी सर्वात चांगली गाडी आहे. या गाडीमध्ये तुम्हाला 20चे मायलेज व ही गाडी दिसायला देखील खूप छान आहे. कमी पैशात जास्त मायलेज देणारी गाडी म्हणून या गाडीला लोक जास्त पसंत करतात. या गाडीमध्ये पेससुद्धा खूप जास्त आहे. या गाडीची किंमत 6,70,000पासून चालू होते. टोयोटा ग्लान्झा ही गाडी 1.2 लिटर पेट्रोल व सीएनजीमध्ये येते. या गाडीमध्ये फीचर्स आणि कम्फर्ट चांगला मिळतो. ही गाडी टोयोटाने दिसायला खूप छान बनवली आहे. या गाडीमध्ये पेट्रोलमध्ये 22चे तर सीएनजीमध्ये 30चे मायलेज मिळते. या गाडीमध्ये जागासुद्धा चांगली मिळते. या गाडीची किंमत 7,80,000पासून चालू होते. मारुती स्विफ्ट ही गाडी 1.2 लिटर पेट्रोल व सीएनजी इंजिनमध्ये येते. मारुतीची सर्वात लोकप्रिय गाडी आहे. ही गाडी मायलेज आणि दिसण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. या गाडीमध्ये पेट्रोलमध्ये 25चे तर सीएनजीमध्ये 32चे मायलेज मिळते. या गाडीमध्ये आधी चार सिलेंडर इंजिन मिळायचे, आता या गाडीमध्ये तीन सिलेंडर इंजिन मिळते. त्यामुळे गाडीचा मायलेजसुद्धा वाढला आहे. या गाडीची किंमत 6,90,000पासून चालू होते. मारुती बलेनो या गाडीमध्ये 1.2 लिटर पेट्रोल व सीएनजी या इंजिनमध्ये ही गाडी येते. ही मारुतीची प्रीमियम हॅचबॅक गाडी आहे. या गाडीमध्ये पॉवरफुल इंजिन व मायलेजसुद्धा चांगले मिळते. या गाडीमध्ये पेट्रोलमध्ये 22चे तर सीएनजीमध्ये 30चे मायलेज मिळते. या गाडीमध्ये चांगला पेस मिळतो. या गाडीची किंमत 7,50,000पासून चालू होते. हुंडाई निऑस ही गाडी 1.2 लिटर पेट्रोल व सीएनजी इंजिनमध्ये येते. या गाडीमध्ये तुम्हाला सुविधा खूप मिळतात. ही गाडी पेट्रोलमध्ये 18 ते 20 व सीएनजीमध्ये 28ची मायलेज देते. ही गाडी दिसायला देखील खूप छान आहे. या गाडीमध्ये प्रीमियम इंटेरियर मिळते. या गाडीची किंमत 6,50,000पासून चालू होते. टाटा टियागो ही गाडी 1.2 लिटर पेट्रोल इंजिनमध्ये आणि सीएनजीमध्ये येते. पेट्रोलमध्ये 20चे मायलेज व सीएनजी म्हणजे 28चे मायलेज देते. ही गाडी भारतातील सर्वात स्वस्त व दणकट गाडी आहे. ही गाडी सर्वसामान्य लोकांना परवडणारी आहे. या गाडीची किंमत 5,50,000पासून चालू होते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.